मुलगी जान्हवी नितीन खानजोडे ही सोमलवार इंग्लिश हायस्कूल येथे शिकत असून तिला दहावीला ninety one point forty five percentage आलेले आहेत.
नागपूरमधून एक प्रेरणादायी बातमी. महिला पोलीस हवालदाराच्या मुलीने दहावीच्या परीक्षेत मिळवले एक्क्याण्णव point पंचेचाळीस टक्के गुण.
कशी मेहनत घेतली जान्हवीनी?
जान्हवीने खूप रात्र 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 जागून आणि खूप परिश्रम करून मेहनत घेतलेली आहे आणि <clears throat> अगदी दहावीची एक्झाम त्यांनी जबाबदारीने, म्हणजे काहीही निष्काळजी न करता एकदम व्यवस्थितरित्या आणि मला म्हणजे आई वडिलांना काहीही न सांगता तिने स्वतःच्या बळावर हे पर्सेंटेज घेतलेले आहेत.
साध्या घरातून आलेल्या या विद्यार्थिनीने आपल्या मेहनतीचं सोनं केलं आहे. आई रात्रंदिवस ड्युटीवर, पण मुलीने अभ्यासात कुठलीही तडजोड केली नाही. ही गोष्ट आहे जिद्दीची, कष्टाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची. शिवकन्या न्यूज सलाम करते या यशस्वी विद्यार्थिनीला.
त्याबद्दल मला माझ्या मुलीवर खूप गर्व आणि अभिमान वाटतो.
एक प्रश्न जान्हवीला, तुम्ही अशी थोडे आहे मागून आहे, तू मध्ये बेटा, तू मध्ये रेडी. जान्हवी, तू खूप चांगले पर्सेंट मिळालं. ही परीक्षा तुझी नव्हती, तुझ्या आईबाबांची पण होती. काय सांगशील, आईबाबांनी कष्टाने तुला इथपर्यंत आणलेलं आहे, त्यांनी आपली नोकरी सांभाळून सगळं तुला शिकवलं, काय सांगशील आईबाबाबद्दल?
अ, माझा पर्सेंट घेण्यामध्ये माझ्या मम्मी पप्पाचा खूप मोठा सपोर्ट होता मला आणि त्यांच्यामुळेच मला चांगले मार्क्स मिळ मिळ- म्हणजे मिळाले आहे. त्यांनी प्रत्येक वेळेस माझी म्हणजे काळजी घेतली, सगळं वेळेवर मला प्रोव्हाइड केलं सगळं आणि मा मला नाईंटी वन भेटले हे मी श्रेय माझ्या मम्मी पप्पांना देते, कारण की तेच माझे सगळं आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.